लोकसभेमध्ये मला दिली. मी खास करून राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, महायुतीच्या घटक पक्षाच्या सर्व नेत्यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो. मला जी संधी मिळाली त्या संधीच्या माध्यमातून पुढचं 5 वर्ष देशाच्या लोकसभेमध्ये काम करता येईल.
नाही, पण मोदींच्या मंत्रिमंडळात तुम्हाला स्वतःला काम करायला आवडेल का?
निश्चितपणे बघा, गेले 10 वर्ष मी जे काम करतो लोकसभेमध्ये त्या कामाचा अनुभव पाहता निश्चितपणे आवडेल, परंतु तो सर्वस्वी निर्णय आमचे नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आहे आणि शिंदेसाहेब ठरवतील त्या पद्धतीने पुढची वाटचाल होईल.
नाही, पण इंडिया आघाडीतले नेते वारंवार असं म्हणतायत की हे सरकार फार काळ टिकणार नाही. चंद्रबाबू असतील, नितीश कुमार असतील, हे आज न उद्या भूमिका बदलतील.
ते मी तुम्हाला सांगतो, कुठले पक्ष भूमिका बदलणार नाही. समोरचा विरोधी पक्ष सातत्यानं जी भविष्यवाणी करत होता ती भविष्यवाणी त्यांची खोटी ठरलेली आहे आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली 5 वर्ष या देशामध्ये एक स्थिर सरकार नक्कीच राहील.
एक देवेंद्र फडणवीसही सध्या Delhi त आहेत, त्यांनीही स्वतःला मंत्रिमंडळातून बाहेर ठेवावं अशी विनंती केली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी ते पक्षाचं काम करतील असंही त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं की सरकारला, म्हणजे महाराष्ट्रातल्या सरकारला त्यांची गरज आहे अजून?
देवेंद्रजी खरं तर खूप अनुभवी नेते आहेत आणि राज्याचे नेतृत्व करत असताना त्यांनी चांगल्या प्रकारे कामं केलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये नक्कीच त्यांची गरज महाराष्ट्राला आहे आणि भारतीय जनता पक्ष योग्य निर्णय घेईल.
ओके.
तो हिंदी में जानना चाहेंगे कि लगातार आंकड़ों का जो परफॉर्मेंस रहा है, थोड़ी निराशा भी है, परसेंटेज हालांकि ज़्यादा है, कितनी सीटों की उम्मीदें करते हैं, किस तरीके से अपने रोल को देखते हैं कैबिनेट एक्सपेंशन?
देखिए, ज़्यादा कर कर ज़्यादा से ज़्यादा सीट मिले ये हमारी मांग रहेगी और निश्चित रूप से हमारे नेता राज्य के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब वो बात करेंगे, लेकिन भारतीय जनता पार्टी एनडीए के घटक पक्ष होने के नाते तीसरा सबसे बड़ी पार्टी शिवसेना है. मुझे लगता है कि पूरी तरह से भारतीय जनता पार्टी एनडीए की तरफ से न्याय दिया जाएगा.
साथ ही साथ देवेंद्र फडणवीस यहाँ पर है, चिंतन कर रहे हैं अपनी कुर्सियों को लेकर महाराष्ट्र में, तो वहीं महाराष्ट्र के जो विपक्ष के नेता हैं संजय राउत या अन्य, वो ये दावा कर रहे हैं कि ये सरकार टिकेगी नहीं, जल्द ही इस कुर्सी में गिरावट नजर आएगी प्रधानमंत्री की.
संजय राउत की भविष्यवाणी ये तो मुझे नहीं लगता कि वो तो बार बार बोलते हैं, लेकिन बोलने की उनको आदत है. अगर मीडिया के प्रतिनिधि उनके पास नहीं गए तो उनको दिन अच्छा नहीं जाता. मुझे लगता है कि देवेंद्र जी बहुत बड़े अनुभवी नेता है, भारतीय जनता पार्टी के महाराष्ट्र के वरिष्ठ नेता है और उनको अनुभव भी अच्छा है. तो मुझे लगता है कि ये पूरा मामला भारतीय जनता पार्टी के अंदर ही मामला है. इस बारे में मैं ज़्यादा नहीं कहूँगा, लेकिन महाराष्ट्र में पूरे माहौल को देखते हुए, आने वाले विधानसभा चुनाव को देखते हुए देवेंद्र जी एकनाथ जी शिंदे साहब, ये पूरे मिलकर काम करेंगे.
बारणे साहेब, एक प्रश्न आहे की देवेंद्र फडणवीस यांनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारली आहे. तुम्हाला वाटतं की महायुतीमध्ये चिंतन मनन व्हावं की जागा का कमी आल्या, का घटल्या, पराभव का झाला?
मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये जागा कमी येण्याची अनेक कारणं आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं कांद्याच्या बाबतीमधलं आंदोलन असेल, मराठा आंदोलन असेल, या अनेक बाबतीमध्ये आणि सामूहिक जबाबदारी सर्वांची आहे खरं तर कमी जागा येण्याची. त्यामुळे एका व्यक्तीची नाही ती जबाबदारी, सामूहिक जबाबदारी आहे. आणि निश्चितपणे महायुतीचे घटक पक्षाचे सगळे प्रमुख नेते या संदर्भामध्ये चिंतन करतील. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पुढच्या कालावधीमध्ये ज्या काही चुका झाल्या त्या चुका दुरुस्त करण्याचं काम करतील.
एक छोटासा.
बारणे साहेब, एक बारणे साहेब.